मकरसंक्रांती हा सण महिलांसाठी आणि एकूणच हिंदू संस्कृतीसाठी अत्यंत उत्साहाचा आणि महत्त्वाचा असतो. मकर संक्रांतीचं महत्त्व आणि महिलांसाठी सण साजरा करण्याची पद्धत. मकर संक्रांतीचे धार्मिक आणि शास्त्रीय महत्त्व. सूर्याचे उत्तरायण. या दिवशी सूर्य धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो. येथून सूर्याचा प्रवास उत्तरेकडे सुरू होतो, ज्याला उत्तरायण म्हणतात. हे शुभ कार्यांसाठी अत्यंत पवित्र मानले जाते. तिळगुळाचे महत्त्व. संक्रांत हिवाळ्यात येते. शरीरातील उष्णता टिकवून ठेवण्यासाठी आणि स्निग्धता मिळवण्यासाठी तीळ आणि गुळाचे सेवन शास्त्रीयदृष्ट्या फायदेशीर असते. वादाचा अंत, तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला या उक्तीनुसार हा सण नात्यांमधील कटुता विसरून प्रेम वाढवण्याचा संदेश देतो. दोन. महिलांनी मकरसंक्रांत कशी साजरी करावी? परंपरा आणि विधी. अभ्यंगस्नान. संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून तीळ मिश्रित पाण्याने स्नान करावे. सूर्यपूजन. स्नान झाल्यावर सूर्यदेवाला अर्घ्य देऊन त्यांची पूजा करावी. सुगड पूजन. वान लुटणे. सुवासिनी महिला मातीच्या लहान गाडग्यांची, ज्याला सुगड म्हणतात, पूजा करतात. यामध्ये हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या लोंब्या आणि तिळगुळ भरले जातात. हे सुगड दान करण्याची प्रथा आहे. हळदी कुंकू समारंभ. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत सुवासिनी महिला हळदी कुंकवाचे कार्यक्रम आयोजित करतात. एकमेकींना वाण भेटवस्तू देऊन सौभाग्य अखंड राहण्याची प्रार्थना करतात. काळे वस्त्र परिधान करणे. संक्रांतीला काळे कापड नेसण्याची विशेष प्रथा आहे. थंडीच्या दिवसात उष्णता शोषून घेण्यासाठी काळा रंग उपयुक्त ठरतो, म्हणून हा अपवाद केला जातो. वाण लुटणे. गृहोपयोगी वस्तू किंवा सौभाग्य लेण्यांचे वाण महिलांना दिले जाते. तीन. मकर संक्रांतीचे विशेष नियम. या दिवशी दानधर्माला मोठे महत्त्व आहे. तीळ, गूळ, धान्य किंवा कपड्यांचे दान करावे. कडू बोलणे किंवा कोणाचा अपमान करणे टाळावे. तर संक्रांतीला सुगड पूजन कसे करावे किंवा महिलांनी संक्रांतीला काळे वस्त्र का नेसावे? मकर संक्रांतीला सुगड पूजन कसे करावे? मकर संक्रांतीला सुगड पूजनाला अत्यंत महत्त्व आहे. सुगड म्हणजे काय आणि ते कसे पूजावे, जाणून घेऊया एका मिनिटात. सुगड खरेदी. पूजेसाठी दोन किंवा पाच मातीची सुगडं आणावीत. त्याला बाहेरून हळद कुंकवाचे पाच आडवे पट्टे लावावेत. दोन. भरणे. सुगडामध्ये नवीन आलेले धान्य म्हणजेच हरभरे, ओले दाणे, ऊस, बोरे, गव्हाच्या लोंब्या, तीळ, गूळ आणि गाजर भरावे. तीन. पूजा मांडणी. एका पाटावर किंवा ताटात धान्य ठेवून त्यावर ही सुगडं ठेवावीत. वरून अक्षता आणि फुले अर्पण करावीत. चार. नैवेद्य. सुगडावर तीळगुळाची वडी किंवा नैवेद्य ठेवावा आणि अगरबत्ती ओवाळावी. हे सुगड देवापाशी पूजल्यानंतर सुवासिनींना वाण म्हणून दिले जातात. या पूजेने घरात वर्षभर धान्याची कमतरता भासत नाही. महिला संक्रांतीला काळे वस्त्र का नेसतात? सुरुवात. हिंदू धर्मात शुभ कार्यात काळा रंग वर्ज्य मानला जातो, पण मकर संक्रांतीला मात्र आवर्जून काळे कपडे नेसले जातात. यामागील कारण तुम्हाला माहीत आहे का? हवामान. मकर संक्रांत हिवाळ्यात येते, जेव्हा कडाक्याची थंडी असते. दोन. शास्त्रीय कारण. विज्ञान सांगते की काळा रंग सूर्यप्रकाश आणि उष्णता सर्वात जास्त शोषून घेतो. त्यामुळे थंडीच्या दिवसात शरीरातील उष्णता टिकवून ठेवण्यासाठी काळे वस्त्र नेसण्याची ही जुनी परंपरा आहे.
तीन. धार्मिक महत्त्व. संक्रांतीचा सण हा ऋतू बदलाचा सोहळा आहे, म्हणून या एका दिवशी काळा रंग शुभ मानला जातो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.